धनगर आरक्षणाचं झालं, दोन हजार चौदा पासून आपण रस्त्यावर लढतोय. त्यानंतर आता बंजारा आरक्षण झालं, कैकाडी आरक्षण झालं आणि असा प्रत्येक समाज कुठेतरी आदिवासींचं आरक्षण पाहिजे म्हणून कशाचा ना कशाचा आधार घेतो. खरं तर मी असं म्हणतो, बुडत्याला काडीचा आधार या पद्धतीने जे हैदराबाद गॅझेट या सगळ्यांच्या माथी मारलं गेलं, ज्यांनी ते हैदराबाद गॅझेट आणलं खरं तर त्याला सुद्धा त्यातनं काही मिळालं नाही, पण त्याचीच री ओढून सगळेजण हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे असं म्हणतायत. मी या ठिकाणी हैदराबाद गॅझेटच्या निमित्ताने एकच सांगतो की त्या हैदराबाद गॅझेटमध्ये कुठेही अनुसूचित जमाती किंवा पूर्ण आदिवासी असा शब्द त्या ठिकाणी वापरलेला नाहीये. त्या ठिकाणी भटक्या जमाती आणि नॉमेडिक ट्राईब असं त्या ठिकाणी बंजारांच्या बाबतीमध्ये उल्लेख आहे, पण ते आपल्याला तो नॉमेडिक शब्दही सांगत नाही आणि भटक्या हा शब्दही सांगत नाही. ते फक्त आपल्याला अर्ध सत्य सांगतात की या ठिकाणी आम्हाला जमाती म्हणलंय आणि म्हणून आम्हाला जमातीमध्ये घ्या. तर मित्रांनो, तसं नाहीये. हे व्यापार करणारे, हे भटकणारे, गावोगावी जाणारे असा हा बंजारा समाज हा खरं तर परदेशातून आलेला आणि व्यापाराच्या निमित्ताने इथं स्थायिक झालेला असा हा बंजारा समाज. आणि हा बंजारा समाज म्हणून त्याच्यामध्ये भटक्या जमातीमध्ये त्यांना टाकलेला आहे आणि केंद्रामध्ये हे ओबीसीचं आरक्षण या ठिकाणी घेत आहे. आणि असं घेत असताना या ठिकाणी गोरगरीब आदिवासींचा तोंडचा घास या ठिकाणी लुटण्याचं काम या राजकीय मंडळींच्या माध्यमातून होत आहे आणि आपापल्या समाजाला वेड बनवण्याचं काम केलं जात आहे. खरं तर समाजाच्या नावाखाली आरक्षण मागणं आणि दुसऱ्या समाजामध्ये घुसणं ही धनगर समाजाच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे की समाजाला कुठेतरी या जातीच्या नावावर वेड बनवायचं, समाजाला कुठेतरी आम्ही आरक्षण देतो असं सांगायचं आणि या शासनाच्या माध्यमातून कुठेतरी आमदारकी मिळवायची, खासदारकी मिळवायची, मंत्रीपद मिळवायचं आणि ते गेलं की समाजाला नंतर झुलवत ठेवायचं. हे धनगर समाजाच्या निमित्ताने आपण पाहिलंय. खरं तर आरक्षणाची मागणी ही राजकीय पुढाऱ्यांना त्यांच्या फायद्यासाठी योग्य वाटते, पण त्या आदिवासींचं मरण होतं. जे कुठेतरी पंचवीस टक्के आदिवासी आज या आरक्षणाचा फायदा घेत आहेत. आमच्यासारखी पहिली शिकलेली पुढे पिढी कुठेतरी पुढे येते, डॉक्टर होते, इंजिनियर होते, कुठेतरी नोकऱ्यामध्ये मिळतं आणि कुठेतरी या ठिकाणी शिक्षणातून समृद्धी मिळते. असं होत असताना या मागच्या पिढीला मात्र आजही काही मिळत नाही. आणि हे सगळं पाहत असताना मी या ठिकाणी एकच सांगतो मित्रांनो की देशाला स्वातंत्र्य मिळालं, ही सगळी संस्थानं या ठिकाणी या देशामध्ये विलीन झाली आणि त्याच पद्धतीने हैदराबाद संस्थान सुद्धा या ठिकाणी विलीन झालं. आणि हैदराबाद संस्थान विलीन झाल्यानंतर आमच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या ठिकाणी या देशाला एक घटना मिळाली, ज्याला आपण या देशाची राज्यघटना म्हणतो. आणि हा देश खऱ्या अर्थानं त्या राज्यघटनेवर चालतो. आणि राज्यघटनेवर चालल्यानंतर कुठलंही गॅझेट किंवा कुठलाही कुठल्या संस्थांचा कागद हा या ठिकाणी तुम्हाला पुरावा म्हणून वापरता येणार नाही, हे आम्ही राज्यघटनेच्या माध्यमातून ठणकावून सांगतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खेड आणि मावळ म्हणून आपण खंडाळा घाट अडवू. जुन्नर आणि मामा आंबेगाववाल्यांना जबाबदारी माणसं मारवायची निवारी पूर्णपणे लाईन बंद करून टाकू. ही ताकद आदिवासी समाजामध्ये आहे. आदिवासी समाजाचं पाणी आदिवासी आजही मुंबई या ठिकाणी जात आहे, त्यामुळे घाबरायची गरज नाही. डॉक्टर साहेब या ठिकाणी आहेत. धनगर आरक्षणाचा निपाडा त्यांनी केला. डॉक्टर साहेब, ज्याप्रमाणे धनगरांना तुम्ही पिटाळून लावलं त्याप्रमाणे या बंजाऱ्यांना पिटाळण्याची ताकद या आदिवासीमध्ये आहे. त्याचप्रमाणे दाभाडे सर ये या ठिकाणी काम करतात. डॉक्टर साहेबांबरोबर सर आपलंही मनापासून स्वागत. या ठिकाणी मित्रांनो सांगायची इच्छा असते, आज आदिवासी समाजाचा आत्मा हा आश्रमशाळा ओळखली जाते. आज आश्रमशाळेची परिस्थिती बघा काय झाली आहे. सरकारने चुकीचं धोरण राबवलं आणि सेंटर किचन आणलं. सेंटर किचन मध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण माझ्या आदिवासी मुलांना मिळतंय. आता जेवणामुळे अनेक ठिकाणी आळ्या जेवणामध्ये मिळत आहेत. निकृष्ट जेवण चपात्या त्या ठिकाणी बरोबर नाही, कारण की या सरकारने पूर्णपणे आदिवासी संपवण्याचा घाट घातला आहे. त्यामुळे आदिवासी आता या ठिकाणी जागा झाला आहे. आता शेवटपर्यंत थांबणार नाही. आदिवासी पेटत नाही आणि पेटला तर विजत नाही. फक्त आपण म्हणतो कधी पेटणार माझा आदिवासी, आज गरज आहे पेटण्याची. नुसत्या घोषणा देऊन उपयोग नाही, गरज रस्त्यावरती उतरण्याची आहे. या ठिकाणी खेडमधला आमचे उत्सव समितीचे अध्यक्ष राहुल दादा त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सर्व तालुक्याची टीम या ठिकाणी उपस्थित झाली आहे. निश्चितपणे ज्या ज्या वेळेस प्रसंग येईल, पुण्याचा मोर्चा असेल, दाभाडे साहेब, डॉक्टर साहेब तुम्ही निवेदन करा. खेडमधला आम्ही ताकद लावू, मावळचे कार्यकर्ते ताकद लावू. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये यांना सर्व कबळ करून सोडल्याशिवाय सोडायचं नाही, कारण की आदिवासी हा लुच्चा पुच्चा राहिला नाही. आज आपण निश्चितपणे शिकलो आहे, संघटित झालो आहे. आता संघटन आपल्याला वाढवायचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जशी धनगर पिटाळली तशी बंजाऱ्यांचा काढा काढायचा आहे, कारण की हा आदिवासी हा डोंगर दऱ्यात राहणार आहे. अरे खेकड कशाला म्हणतात, मुरा मासा कशाला म्हणतात, हे पहिले तुम्ही सांगा. या ठिकाणी प्रत्येक बाजूला माणसाचा खेकडं घडवितो, या ठिकाणी प्रत्येक बाजूला माणसाचा खेकडं धरितो, मुरे मासे पकडतो. ही आमची संस्कृती आहे, ही आमची परंपरा आहे. हे तुम्हाला माहित आहे का? हे तुम्हाला माहित आहे का? हे आम्हाला पहिले सांगा आणि मग आदिवासीचं आरक्षण घ्या. कुणी उठायचं आरक्षण आदिवासी मध्ये मागायचं हे खपवून घेतलं जाणार नाही. सरकारला मी ठामपणे या ठिकाणी सांगू इच्छितो, ते hyderabad गॅजेट असो, ते सातारा गॅजेट असो, आमच्या याच्याशी कुठलं घेणं देणं नाही. कुणाला काय द्यायचं हा तुमचा प्रश्न आहे. पण आदिवासीच्या मध्ये जर हात घालण्याचा प्रयत्न केला तर हा आदिवासी हात घातल्याशिवाय सोडणार नाही, एवढी या ठिकाणी सांगतो. आणि मला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.